परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पाथर्डी शहरातून कानिफनाथ महाराजांच्या मूर्तीची पारंपरिक वाद्यांच्या गजरात कानिफनाथ सेवा मंडळाकडून मिरवणूक काढली गेली. शहरातील नाथनगर येथील नाथभक्त आजीनाथ दुधाळ यांच्या कानिफनाथ सेवा मंडळानं कानिफनाथांच्या काठीची स्थापना केली. आकर्षक रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या रथातून मिरवणूक काढली गेली. ढोल, डफ, ताशा यांच्या गजरानं परिसर दणाणून गेला. चैतन्य कानिफनाथ महाराज की जय असा जयघोष करत नाथभक्त कानिफनाथांच्या भक्तीमध्ये सहभागी झाले. नवनाथांपैकी एक असलेल्या कानिफनाथांच्या उत्सवाची तयारी पाथर्डी शहरातील नाथनगरच्या कानिफनाथ सेवा मंडळानं केली आहे. कानिफनाथांचं मूळ स्थान मढी या ठिकाणी आहे. नाथांची यात्रा रंगपंचमीच्या दिवशी मढीत होते. विविध नाथभक्त गणांनी उत्सवाची तयारी केली असून रंगपंचमीच्या दिवशी कानिफनाथांचा प्रकट दिन साजरा केला जातो. शहरातून निघालेल्या मिरवणुकीची सायंकाळी नाथनगर या ठिकाणी सांगता होऊन महाप्रसाद वाटला गेला. राज्यात विविध ठिकाणी नाथभक्त मढीच्या यात्रेनिमित्तानं काठीची स्थापना करत असतात. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.